हा वान नदीच्या उगमाकडला परिसर आहे. घनदाट जंगल आहे. प्राण्यांसाठीच्या वाटा आहेत, रस्ता नाही. अशा अनभिज्ञ परिसराला भेटी देणं हा आमच्या दर रविवारच्या भ्रमंतीचा उद्देश आहे. अंबाजोगाई परिसर अतिशय सुंदर डोंगर दऱ्यांनी निर्माण झालेला बेसॉल्ट खडकानं, काळ्या मांजऱ्या दगडाच्या खडकांनी तयार झालेला हा परिसर आहे. कधी काळी फार मोठ्या ज्वालामुखीनं तयार झालेले हे सगळे खडकांचे प्रकार या नदीपात्रातून फिरत असताना आपल्याला पाहायला मिळतात. वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आहेत आणि ह्या पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या दिवशी या परिसराचा आम्ही सगळे मित्रमंडळी आनंद घेतो आहोत. ही अशी छोटी छोटी फुलं आणि हा सांबर चालत असलेली ही सगळी मित्रमंडळी या परिसरावरून फार आनंददायी नजर फिरवता येणं याच्या इतका मोठा आनंद नाही. डॉक्टर मुकुंद राजपंखेसह टीम रविवारची भ्रमंती. धन्यवाद.